वारंवार दृष्ट लागत असेल तर अवश्य करा हे उपाय. वाईट शक्ती तुमच्यापासून राहील दूर. मुलांवर नकारात्मक शक्तींचा प्रभाव लवकर पडतो, कारण त्यांचे मन मस्तिष्क मोठ्या लोकांच्या तुलनेत खूप कमकुवत असते. जर एखाद्या व्यक्तीने लहान मुलाकडे एकटक पाहिले तर ते मूल रडू लागते, त्याचे शरीर तापाने फणफणते, चिडचिड करणे इत्यादी गोष्टी दिसून येतात. काही सोपे उपाय करून मुलांच्या या समस्या दूर केल्या जाऊ शकतात. अनेक वेळा असे घडते की करिअरमध्ये खूप मेहनत करूनही तुम्हाला चांगले परिणाम मिळत नाहीत किंवा तुमच्या अभ्यासात मन लागत नाही. घरात कलह आणि वाद निर्माण होतात, घरात शांततेचे वातावरण नसते आणि प्रत्येक वेळी कोणाची तरी तब्येत बिघडते. हे सर्व दृष्ट लागण्याने देखील होऊ शकते. वाईट दृष्टीपासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय करू शकतात ते जाणून घेऊया. प्राचीन काळापासून लोक वाईट दृष्ट दूर करण्यासाठी अनेक मार्गांनी प्रयत्न करीत आहे. आज आपण काही सोपे उपाय जाणून घेणार आहोत. माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत चला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वाईट दृष्ट दूर करण्यासाठी उपाय. तांब्याच्या भांड्यात पाणी आणि ताजी फुले घ्या आणि वाईट नजरेने प्रभावित व्यक्तीच्या डोक्यावरून 11 वेळा उतरवा. त्यानंतर ते पाणी झाडाखाली टाकून द्या. वाईट नजरेपासून मुक्त होण्यासाठी थोडेसे खडे मीठ घ्या आणि ते 7 वेळा डोक्यापासून पायाकडे असे उतरवा. नंतर ते एक ग्लास पाण्यात टाका आणि त्यानंतर ते एक ग्लास पाणी फेकून द्या. जर तुमची जेवणावरून वासना उडाली असेल तर चिंचेच्या 3 बिया घ्या आणि 7 वेळा डोक्यावरून पायाकडे उतरवा. त्यानंतर त्या बिया जाळून टाका. कोरड्या लाल मिरच्या डोक्यावरून पायाच्या दिशेने 7 वेळा उतरवा. नंतर त्या मिरच्या जाळून टाका. हातात किंवा पायात काळा धागा बांधल्याने वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. हनुमान चालीसा आणि बजरंग बाण याचे जप केल्याने देखील वाईट नजर टाळता येते. वाईट नजर टाळण्यासाठी पंचमुखी किंवा हनुमानजीचे लॉकेट गळ्यात घाला. तुमच्या मुलाला वारंवार दृष्ट लागत असेल तर मंगळवारी एका चांदीच्या तावीजमध्ये हनुमानाच्या मूर्तीवरील शेंदूर भरून घ्या. हे तावीज काळ्या दोऱ्यात बांधून मुलांच्या गळ्यात घालावे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या lifepredictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.